हाय फॅमिली.
हाय.
मंडळी, आज सुक्या बोंबलाची भाजी करणार आहे मी मुळा टाकून. तर म्हटलं करतेच आहे, तर तुम्हाला पण दाखवते, तुम्ही पण बघा आणि करून पण बघा. ओ हो बाबू, हां हां हां, करून पण बघा, खाऊन पण बघा.
हा हा. हो.
तर आता मी मुळ्याची भाजी, मुळा आणि बोंबील आणि करंदी आणि पाती कांदा असे,
म्हणजे कर्दी आणि पातीकांदा सुका बनवणार आहे ते कडे.
हां, हे कढईत कढईत करणार आहे ना. म्हटलं तुम्ही खूप दिवस बोलतात ना, आई पोळे नाही दाखवा, तुम्ही पोळे नाही दाखवले. पण आता पीठ काही दळलेलं नाही, मग जे घरात आहे पीठ तांदळाचं आणि गव्हाचं पीठ मिक्स आहे, त्याच पोळ्याचे मी तुम्हाला 2 पोळे काढून दाखवणार आहे. ओ हो, हां हां बाबू झोप, तर काढून दाखवणार आहे.
आई आजी. हा.
पण काय होते, व्हिडिओ करायला वाटते, पण सकाळची वेळ ही प्रथाच्याच, ओ हो हां, प्रथाच्याच जाते ना.
हो.
तर म्हटलं आता मी मंजूला सांगते, तू बायला घे, मी करते रेसिपी. मग मंजू आता बायला घेईल. आता तिचं खाऊन झालं दुधू चपाती, आता ती खेळेल मस्त.
हो.
पण एक माणूस सोबत लागते हो, ह्यात इथे चढ तिथे चढ तिथे चढ असं तिचं चालू असते.
छोटे मुलं असंच असतात.
हां, त्यामुळे तिच्यामागे एक माणूस सारखं लागते. ती काम करेल तर मला घेऊन ठेवायला लागते, मी काय करेल तर तिला घेऊन ठेवायला लागते, असं सगळं चालते. सकाळी 2 म्हणजे दुपारी 2 वाजेपर्यंत तिच्याच मागे आम्ही असतो. मग 2 नंतर कल्याणी येते, मग आम्ही फ्री असतो. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया, चला. नमस्कार मंडळी, आज म्हटलं बोंबलाची, सुक्या बोंबलाची भाजी करते. खूप दिवसात दाखवली नाही, दाखवली होती एकदा मी. सुक्या बोंबलात मुळा टाकणार आहे, तर म्हटलं करतेच आहे, तर तुम्ही पण बघा, कधी करून तरी बघतील ना, कशी झाली ते समजेल तुम्हाला मग. तर आपण आधी काय करूया माहिती आहे का, हे बघा मी अजून सामान पण नाही घेतलं, आधी हेच म्हटलं हे बोंबील आहेत, गेल्या वर्षीचे आहेत मे महिन्यातले. तर आपल्याला आता काय करायचं आहे, हे बोंबलाचे 2-2 भाग करायचे आहेत, असे 2 भाग करायचे आहेत. आज जेवायला पण कोण नाही मिळत, मी आणि मंजूच आहे, म्हणजे आहे कल्याणी, पण कल्याणी उशिरा येणार आहे. प्रतीक आहे, पण प्रतीक काय बोंबील खात नाही, त्याला सुका बोंबील नाही आवडत, ओला आवडतो, तो कशाने तरी जेवेल. रोहन काही कामासाठी बाहेर गेलाय. हे बघा, म्हणून थोडीच बोंबील घेतल्यात, बोंबील पण नाही जास्त घेतलेले, पण गेल्या वर्षी आहेत, पण इतके सुंदर लागतात ना, अजिबात म्हणजे हे नाही लागत, छानच आहेत एकदम, म्हणून एवढेच घेतल्यात. आणि त्यात मुळा येईल, बटाटा येईल, त्यांनी भाजी वाढेल ना, संध्याकाळपर्यंत पण पुरेल, भारी आहे एकदम. हे बघा, तर हे बघा कापून ठेवले, कोण सांगेल गेल्या वर्षीचे मे महिन्यातले आहेत, किती फ्रेश आहेत एकदम छान. आता आपण त्याला ह्याच्यात ठेवूया.
हे बघा, असे ठेवूया. आणि हो, मी करंदीची पण भाजी करणार आहे. करंदी म्हणजे सुकट, त्याला काय बोलतात तुम्ही, झिंगाला ना, काय बोलतात ना, झिंगा झिंगा बोल, ह्यालाच का झिंगा बोलतात. तर करंदीची भाजी पण करणार आहे. त्यात मी टाकणार आहे पातीचा कांदा. तर आता मी कशा दोन भाज्या करणार आहे त्या पण तुम्ही बघा. हो, त्याच्या आधी आपल्याला ह्याच्यात कोमट पाणी टाकायचं आहे. मी पाणी पण तापत ठेवलं आहे. हे बघा, हे आता मी पाणी आणि छान बोंबील होऊन राहतील. मग करंदीत पण टाकते असे. आपल्याला 5 मिनटं, आता ही 5-10 मिनटं असे जरा ठेवले ना कोमट पाण्यात का अगदी छान होऊन राहतात. तर आता आपण ठेवू बघा कशी घाण निघते बघा, लगेच कलर बदलतो ना. म्हणून जरा कोमट पाण्यात टाकली ना बोंबील एकदम स्वच्छ होतात. बोंबलात हा मुळा टाकायचा आहे आपल्याला, मुळा आणि एक बटाटा टाकायचा आहे, बस एवढंच टाकायचं आहे. एक टॅमॅटो टाकायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा हा सोलायचा आहे असा. आपले बोंबील गरम पाण्यात होईपर्यंत असं आपण सोलून घ्यायचा का झटपट शिजतो, जास्त वेळ लागत नाही आणि मग बोंबील पण काही तुटत नाही. असं थोडं थोडं काढायचं आहे त्याचं साल. धुवून ठेवलेलं आहे मुळा आणि कांदा पण पातीचा धुवून वगैरे सगळं पाणी गळून घेतलेलं आहे मी त्यातलं. आता बोंबील असा एवढा आहे ना, तसाच आपल्याला असं कापायचा आहे, तो असा कापायचा आहे बघा मुळा. तुम्ही ते बोंबील नाही खाणार पण मुळा पहिला खातील, एवढी छान लागते भाजी. आताच्या पोरांना काय समजते त्यातलं, पण आपण आता खाल्लेलं आहे, आपल्याला ते माहिती आहे ना. हे बघा, आमच्या रोहनला पण फार आवडते अशी भाजी. हा बघा, बोंबलासारखा कापला आपण मुळा. हा आता आपण त्याला पाण्यात ठेवूया. पाणी घेते जरा, कडीत आणला आहे पण गरम नाही आहे, साधं पाणी आहे. ह्याच्यात आता असा मुळा टाकायचा. आता आपण एक बटाटा घेऊया सोलून. असा बटाटा घेतला आहे, आता तो पण आपल्याला तसाच कापायचा आहे, म्हणजे असा बोंबलासारखाच कापायचा आहे. हे बघा, असा कापायचा आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. आता आपल्याला कापायचं आहे. तर हा बघा पातीचा कांदा आहे, ह्याला पण आपल्याला बारीक कापायचा आहे, पण तो आपल्याला सुक्या करंदीत टाकायचा आहे. पण ह्याच्यापूर्वी आपल्याला हे दोन्ही धुवून घ्यावं लागेल, कारण जास्त गरम पाणी ठेवून चालणार नाही. पहिल्यांदा आपण बोंबील धुले का मग तुम्हाला दाखवते दोन्ही गोष्टी. बोंबील पण धुतल्यात आणि सुकी करंदी पण धुतलं आहे. आता आपल्याला पहिला कांदा कापून घ्यायचा आहे बारीक. तुम्ही पोरी बारीक बारीक कापतात, माझ्याने काही एकदम बारीक कापता येत नाही मला. <laughs> तर अशा प्रकारे मी कांदा कापून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर मंडळी, आपल्याला बोंबील आणि मुळ्याची भाजी करायची आहे, त्याला लागणारं साहित्य सांगते या. हे बोंबील आहेत, 10-12 बोंबील घेतलेले आहेत, जास्त काही मोठे नाही, लहानच आहेत. त्याला मी एक कांदा घेतला आहे छोटासा, एक टॅमॅटो घेतला आहे, लसूण, आलं आणि चिंच आणि आपलं हिरवं वाटण आणि मसाले, बस एवढंच. तर आपल्याला भाजीला सुरुवात करायची आहे, तर चला करूया या. तेल तापलेलं आहे आपलं, आपल्याला आता लसूण टाकायचं आहे आणि आलं टाकायचं आहे. आता आपल्याला कांदा आणि हा बघा कांदा टाकते आणि टॅमॅटो टाकते. आपण कांदा आणि टॅमॅटो नरम होण्यासाठी जरा ना मीठ टाकूया, म्हणजे आता टाकूनच घेऊया. थोडासा कांदा शिजू दे, मग आपण त्याच्यात मसाले घालूया. हे बघ, आपल्याला का लाल नाही करायचा मिळत, फक्त नरमच करायचं आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले टाकायचे. आधी पहिल्यांदा हिरवं वाटण टाकू एक चमचाभर. बघा कांदा पण नरम पडला आहे, टॅमॅटो पण आणि वाटण पण आपलं छान तेल सोडते आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. घरचा मसाला आहे, 1 चमचा टाकला, हळद 1 चमचा, कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आणि थोडी टाकली, मीठ आपण घातलेलं आहे. छान आपलं झालेलं आहे. आता आपल्याला मुळा आणि बटाटा हा घालायचा आहे. हे बघा, बघू शकता आता मुळा आणि बटाटा आपण शिजायला ठेवूया. थोडंसं पाणी टाकू त्याच्यात, आपल्याला काही जास्त रसा करायचा नाही आहे. आणि फक्त 5 मिनिटं आपण शिजायला ठेवू, झाकण ठेवू आणि थोडंसं पाणी ओतू त्याच्यावर आणि 5 मिनिटं शिजायला ठेवूया. आपली बोंबील मुळ्याची भाजी होईपर्यंत आपण कंदीच्या भाजीकडे वळू. तर चला, कढई तापले का बघूया आपण. तेल टाकलेलं आहे, कढई पण तापलं आहे. तर चला आपण आता पहिल्यांदा लसूण टाकूया आणि सोबतच आपल्याला कांदा पण टाकायचा आहे, टोमॅटो आणि कांदा. आणि आधी मीठ टाकूनच घेऊ आपण, म्हणजे कांदा पण नरम होतो ना. आपल्याला आता पातीचा कांदा पण त्याच्यात टाकायचा आहे. हा बघा, हे पातीचा कांदा टाकला ना का भाजीला खूप चव येते, छान लागते अगदी मस्तच.
आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू. ह्याला काही मी वाटण नाही टाकलं, हिरवं वाटण, लसूण आणि आल्याची पेस्टवरच भाजी शिजणार आहे आपली छानपैकी. तर आता आपण झाकण ठेवूया ना, एक 2 ते 3 मिनटं शिजायला ठेवूया. तर मंडळी, आपला मुळा शिजेपर्यंत, पातीचा कांदा शिजेपर्यंत मी आज ठरवले तुम्हाला 2 पोळे काढून दाखवते. खूप दिवसात म्हणजे मला वाटतं 2-3 महिन्यात तरी नाही काढले असेल, तर 2 पोळे काढणार आहे तांदळाच्या पिठाचे. हे बघा, पीठ पण काढून ठेवलं मी आता. आणि मी काय करते माहिती आहे का, 7 किलो रेशनिंगचे तांदूळ घेते आणि त्याच्यात 3 किलो गहू घेते आणि ते मी दळते आणि त्याचे मी पोळे काढते, खूप छान येतात. तर मी आता काय केलं माहिती आहे का, हे एक वाटी अशी तांदळाचं घेतलं आणि अर्धी वाटी गव्हाचं घेतलं हे पीठ आणि त्याचं कालवून ठेवलं आहे. कालवून ठेवलं ना जरा का पोळा व्यवस्थित येतो. तर तुम्हाला पण करायचं असेल ना, आता समजा तुम्हाला 5 किलो तांदूळ दळायचे आहेत ना, तर त्याच्यात तुम्ही 2 किलो गहू टाकू शकता, 5 किलो खूप छान पोळे येतील. आणि 2 किलो दळायचं आहे तुम्हाला तांदळाचं, तर मग अर्धा किलो गहू आणि 1.5 किलो तांदळाचं पीठ असं दळायचं. पण आम्ही माणसं जास्त आहेत आणि आम्हाला पोळे पण जास्त लागतात संध्याकाळचे, त्यामुळे मी एकदाच दळून ठेवते. रेशनिंग आलं का पहिल्यांदा 7 किलो तांदूळ आणि 3 किलो गहू दळूनच ठेवायचे, मग ते बरं पडते, पुरते 15-20 दिवस, भरपूर डबा भरतो एवढा मोठा असं. तर आज मी म्हटलं तुम्हाला पोळे पण काढून दाखवते. 2-3 कमेंट मी वाचलेले एक दिवशी, आई तुमचे पोळे बरेच दिवस बघितले नाही, तर म्हटलं चला आज पोळे पण काढूया. तर पीठ कालवून ठेवलं आहे, आत्ताच 10 मिनटं झाले कालवून ठेवलं आहे. कालवून ठेवलं का पोळ्या जरा बरा येतो. तर चला आपण या बघूया कांदा शिजलाय का. हा बघा, हा आपला पातीचा कांदा झाला ना नरम. तर आपला हा कांदा झालेला आहे, त्याच्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. हा आपला घरचा मसाला आहे आणि थोडासा अजून टाकला, हळद टाकली आणि थोडासा काश्मीरी मसाला टाकला. मीठ तर आपण टाकलेलंच आहे. आता आपल्याला ही करंदी धुतलेली आहे ना, ती टाकायची आहे. अशी पाण्याबदलीच टाकायची, म्हणजे चावायला त्रास नाही होत. आंबा, कच्चा आंबा हा असा टाकायचा. मी आजकाल लिंबू नाही पिळत त्याच्यात, आंबा टाकते म्हणजे चव अजून वाढेल त्याला. आता असं व्यवस्थित कालवून घ्यायचं आणि करंदी आणि आंबा शिजायला ठेवायचं पुन्हा 5 मिनटं. आता आपल्याला पुन्हा 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता आपण बोंबलाची भाजी बघूया. चला, आपल्याला मुळा आणि बटाटा शिजलाय का बघायला लागेल. हा मुळा आहे बघा, शिजला.
आता आपल्याला हा बोंबील टाकायचा आहे त्याच्यात. आता लगेचच आपल्याला चिंच टाकायची आहे, कारण आपण बोंबील गरम पाण्यात टाकले होते ना आणि पाण्यात पण ठेवले होते थंड्या. तर आता म्हटलं लगेच चिंच टाकली तर ते अख्खे अख्खे खायला मिळतील, नाही तर मग तुकडे होतात. आता ही थोडंसं चिंचेचं पाणी टाकूया आपण. आता आपण मस्तपैकी उकळवून घेऊ थोडा वेळ आणि मग तुम्हाला दाखवते मी. बघा मंडळी, आपली बोंबलाची भाजी कशी वाटते तुम्हाला. तर आपली बोंबलाची भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण ठेवू. आता आपण बघूया कांद्याच्या पातीची भाजी. या मंडळी बघा, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पोळ्याबरोबर इतकी भारी लागते नाही पातीची भाजी, खूप छान लागते. तर आपली ही भाजी पण झालेली आहे, तो पण गॅस बंद करून टाकूया. तव्यावर तर पडेल पण निघताना जरा शंका आहे, का माहिती आहे का, आग नाही बरोबर पेटत, त्याला आग व्यवस्थित लागते तरच पोळा व्यवस्थित निघतो, असं आहे ना. तर मंडळी उघडून बघूया आपण, बघूया पोळा निघतो की नाही निघत. त्या बघा, तवा व्यवस्थित तापलेला आहे म्हणून बराच वेळ तापत ठेवला मी. हा बघा पोळा पोळ्याची.
सगळ्यांना रेसिपी बघायची आहे फुल फुल.
तर मग कसं काय करू दळणापासून.
सुरुवातीपासून म्हणजे नाही कसं बनवतात, चिटकतात कसा, गॅस बंद करायचे की फास्ट करायचे, हे सगळं माहिती द्या एकदा.
हां हां मंडळी, तुम्ही बोलतात का तुम्ही तेल लावतात का? नाही तेल लावत मी, तेल नाही लावत. आणि ह्या इंडालियमचा तवा आहे, सगळ्या दुकानात मिळतो, कुठे पण भांडीवाल्याच्या दुकानात. आणि हे फक्त माझा हा कलथा असा आहे, ह्या कलथ्याला मी कोणाला हात लावून देत नाही, तो फक्त पोळ्यांसाठीच आहे. बाकी आपल्या भाज्या बिज्यांना हां हां हा तवा वापरायचा, तर पोळे छान येतात.
ॲल्युमिनियम तवा वापरायचा याच्यासाठी,
आणि तुम्हाला म्हणजे पाहिजेच असेल तुम्ही कमेंट करून सांगा, तर मी तांदूळ 1 किलो दळेन, त्यात अर्धा किलो गव्हाचं असं टाकेन तुमच्यासाठी खास. अर्धा किलो गहू वेगळे आणि तांदळाचं पीठ वेगळं, असं करून तुम्हाला मापा सगळं दाखवेल मी, तुम्ही कमेंट करून सांगा. बघा आपला पोळा झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. याला काही तेल वगैरे काहीच नाही लावायचं, असंच फिरवायचं बघा. दुसरा पोळा पण आपण बघूया, हा जरा मोठा काढलेला मी, निघतोय का बघूया. बघा एक असे पोळे काढायचे, त्याला फक्त तांदळाचं आणि गव्हाचं माप व्यवस्थित असलं ना का पोळे चांगले येतात, तसं काहीच नाही.
लोखंडाच्या तव्यावर नाही ना?
नाही येणार, नाही नाही मला तरी नाही येणार, कोणाला येत असतील तर. पण पोळे आमच्या साईडला याच्यावरच काढतात आणि मला हा असा धारदार करतो.
आणि गॅस स्लो ठेवायचे की फास्ट?
फास्ट फास्ट गॅस एकदम फास्ट ठेवायचा.
फास्ट ठेवायचं.
आता आमचा जरासा आजारी पडला आहे, <laughs> नाही तर गॅस एकदम फास्ट ठेवायचा. हा बघा आपला दुसरा पण पोळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता मी हा मोठा काढते एक सगळ्याचा. निघाला तर ठीक, नाही निघाला तर नाही, नाही अजिबात नाही झटका लागत ते बघ.
असं चटकन नाही लागत.
तर मंडळी आपला पोळा बघूया निघतोय काय तिसरा पण पोळा. हां मंडळी असेच तुम्ही पण पोळे काढून बघा, छान येतात. अजिबात तेल नका लावू, तेलाने उलटी हात भाजतो, पण तेल नाही लावलं तर व्यवस्थित होतात. फक्त गव्हाचं आणि तांदळाचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे बस. तर आपले पोळे पण झालेले आहे. मी आता गॅस बंद करते. ही बोंबील आणि मुळ्याची भाजी आणि करंदी आणि पातीचा कांदा आणि हे पोळे, ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण करून बघा. आपल्या कमी सामानात, कमी तेलात, कमी मिठात तेलात तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मग आईला पण सांगा कशा झाल्यात त्या. आणि मेन म्हणजे पोळे काढून बघा तुम्ही, करंदी कोणी पण करते आणि बोंबील मुळा पण करत असतील तुम्ही. अजूनपर्यंत जर तुम्हाला समजलं नसेल ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मग संपूर्ण व्हिडिओ म्हणजे पोळ्यांचा व्यवस्थित करून दाखवेल. खाऊन बघ बरं जरा
आजच्या टेस्टी मास्टर आहे म्हणजे ताई.
मंजूताई. हां, जर खरं असेल तेच सांगा, उगाच दुसरे मला चण्याच्या झाडावर चढू नको.
अरे एवढी छान दिसते तर चांगलीच लागेल.
नाही नाही तरीसुद्धा नाही तू सांगेल, उगाच चण्याच्या झाडावर चढू नको मला.
नाही नाही,
हां,
छान झाले.
काय कमी नाही मीठ वगैरे.
एकदम बरोबर सगळं.
हां, बोंबला मुळा कसा लागतो मुळा?
हो. मुल्याची बोंबलाची चव मुल्यामध्ये एकदम छान झालंय.
आ आता ही करंदी बघ, पातीचा कांदा आणि करंदी
छान आहे.
करून बघ घरी.
याच्यापेक्षा ही छान झालं.
हो ना. अरे पातीचा कांदा अजून तरी ओली करंदी असते बघ, अशी बारकी मंडळी बारकी बारकी करंदी असते ओली, त्याच्यात पण हा ओलीचा कांदा म्हणजे हा पातीचा कांदा खूप छान लागतो.
हा,
तर तुम्ही ह्या किंवा त्या करंदीत करून बघा. आमच्या मंजूला तर भरपूर आवडला ती.
एक नंबर भाजी, एक नंबर भाजी आहे आई.
हां, आता करून बघशील ना पण?
हो हो, डब्याला छान आहे.
हां हां हां, डब्यालाच दे
ही पातीचा कांदा आणि डब्याला खूप छान आहे.
करंदी. हां, डब्याला करून देत जात आहे, खूप छान लागते. चला, आवडले ना तुम्हाला?
हो हो.
हो, तुझं काय झालं? तक तक. हां बघा, ए तक तक चालू आहे. ए बाबू इकडे ते बघ, हाय कर सगळ्यांना. हाय, thank you पण दे सगळ्यांना. नाही तर आमची आज ह्या दोन्ही भाज्या मंजूला आवडल्या, तुम्हाला पण आवडतील. आता आम्ही त्यांनीच जेवणार आहोत. तर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मंजू बाय बाय बाबू, बाय कर, फ्रँकीज दे सगळ्यांना. हां.